आपल्याकडे असतं थोडंच, त्याचा गर्वच लय. एकच मोटरसायकल अख्ख्या गावात चक्रा मारीन, इकून तिकडं तिकून इकडं, चक्रा नकरा चक्रा नकरा, शांत बाय. बापाची गाडी, ए बापाची गाडी, बापाचं पेट्रोल, आणि जोरात गाडी पळवीन, रेस करीत करीत, रेस वाढून जणू जणू कुणाकडंच गाडी नाही, याच्याच बापाने याला घेऊन दिली. येड गाजर कुठलं, याला कटमार त्याला कटमार, एकाने मलाच कट मारला असा जोरात. म्हणजे मी मोठ्या गाडीत होतो, मी कीर्तनाला चाललो होतो, फेटा बांधलेला होता, एक जण मागून आला, मला कट मारला जोरात, असा कट मारला आणि ते पुढे गेलं. आणि त्याच्या गाडीवर लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं, आणि वाघानं मला कट मारला असा. पुढं जाऊन थांबलं, टपरीवर थांबलं, 2-3 पुड्या सोबतच घेतल्या. पुड्या खालीत ना ते, कोणत्या पुड्या, कोणत्या अजून, हा राजनिवास, अजून त्या हरिपाठाला तिसरा अभंग कोणता? गोवा आली, राजविलास आला, काय अजून, विमल, अजून हा तुम्हाला असे लाज नाही वाटत? नाही ऐका ना, त्यानं जोरात कट मारला आणि पुढे गेल्यावर अशा 2-3 पुड्या सोबतच फाडल्या. कुणी? वाघानं. हा, गाडीवर लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय वाघानं. असा पुढे गेला मला ओव्हरटेक करून, 2-3 पुड्या अशा फाडल्या, जणू वाघ फाडलाय, आणि तोंडात टाकल्या. आणि वाट बघत होतं ती महाराजाची गाडी कवा येते. माझी गाडी आली, त्यानं परत किक मारली, थोडी पुढं जाऊन दिली, पुन्हा कट मारला. गाडीवर लिहिलं होतं, बघतोस काय रागानं, ओव्हरटेक केलंय. आता जे गेलं पुढं ती 2500 किलोमीटर गेलो, काय दिसनाच गेलं. 25 किलोमीटर गेल्यावर बघतोय तर गाडी एकड अशी खड्ड्यात पडलेली आणि वाघ असा उताना पडलेला. मी गाडीतल्या माणसाला म्हणलं, वाघ तर पडला रे उताना इथं, उचला म्हणलं याला. याला उचललं 2-4 जणांनी, गाडीत टाकलं, बेशुद्ध पडलं होतं ते, गाडीत टाकलं आणि दवाखान्यात नेलं. तिथे गेल्यावर सलाईन लावल्यानंतर एका तासानं शुद्धीवर आलं आणि माझ्याकडे असं बघायला लागलं. मी म्हणलं, बघतोस काय रागानं, दवाखान्यात आणलंय वाघानं. आपलं असतंच काय हो. 350 किल्ले बांधले, 350. कुठल्याच किल्ल्यावर स्वतःचं नाव नाही. आपला एकच घर, दोनच रूमचं, नावच नाव, एकच गाडी 5 सीटर, त्याच्यावर नावच नाव, गाडी एक अखबार आहे कळतच नाही.
काय असतं आपलं आणि काय लिहिते गाड्यावर सांगत. एका टमटमवर लिहिलं होतं, एका टमटमवर असं लिहिलं होतं, बघतोस काय बराबरी कर. आता मी चाललो होतो कीर्तनाला माझ्या गाडीत बसून. मी विचारलं ड्रायव्हरला, ह्याचा अर्थ काय रे, बघतोस काय बराबरी कर? ते म्हणलं ह्याचा अर्थ असा आहे, कीर्तन बंद करा, ही गाडी विका आणि टमटम घ्या. हे करून नाही काय, बराबरी नका करू कोणाची. दुसऱ्याला खाली ओढणं आणि आपण वर जाणं याला स्पर्धा नाही म्हणायची. एक कवी असं म्हणतो, चढावड या शब्दाचा अर्थ आम्ही किती उलटा लावतो. चढावड या शब्दाचा अर्थ आम्ही किती उलटा लावतो. कोणी वर चढताना दिसला की लगेच खाली ओढायला धावतो. राजा हो, दुसऱ्याला ओढणं म्हणजे स्पर्धा नाही. स्पर्धा करा ना, चांगल्या गोष्टीची स्पर्धा करा. एक पोरग पोलीसमध्ये गेलं तर मी पण अभ्यास करणार आहे. एक पोरग अधिकारी झालं तर मला अधिकारी व्हायचंय. एक पोरग कीर्तनकार झालं तर मला कीर्तनकार व्हायचंय. स्पर्धा याची करा, चांगल्या गोष्टीची. एकानं वाटा पुढं घेतला की सगळेच वटे पुढं घेतात घराच्या. गाव गाव बघतोय मी, जायला जागाच नाही, वटेच पुढं बसायला लागतेत ना ते कुचा निंदा कराय. प्रत्येक गावात आहे बरं का, प्रत्येक गावात. आणि प्रत्येक गावात, प्रत्येक गाव एक असं असतं, त्या वाट्यावर 4-2 लोक बसलेले असतात, अख्खं गाव त्यांना कंटाळलेलं असतं. तुमचं मोठं गाव आहे, तुमच्या गावात नाही हा अनुभव. छोटे छोटे गाव आहेत ना, छोटे छोटे लहान लहान खेड्यांनी ना छोटे छोटे गाव असतात ना, त्या गावामध्ये 2-3 म्हातारे असले दलिंदर असतात ना, अख्ख्या गावाची वाट लावते ते. प्रत्येक गावात 2-3 म्हातारे इतके दलिंदर असतात, मेले तरी त्यांचा खोड जात नाही. चांगलं राहणार कशाला. किती कीर्तन आतापर्यंत किती सप्ते झाले पूर्ण्यामध्ये? सप्ताह होतो का? सप्ताह होतो का? रोज कीर्तनकार येतात 7 दिवस. मला वाटतं 2 तरी सप्ते होत असते इथं. किती? 2 होतेत ना, मला कळतं चेहरे बघितले की 2 तरी. 2 कीर्तनाचे किती महाराज? 16. 8 दोन्ही 16. वर्षाकाठी मग गणित विषय गेला सांगा ना तुम्ही. एवढे महाराज येऊन फरक काय पडला का? नाही. आणि मग काय पाकिट भरायलाच महाराजाचे कीर्तन करायला काय करायलाच कशाला? ए परी. आणि थोड्या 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 गोष्टीला आपण सहज विरघळून जातो. सहज थोड्या गोष्टीला विरघळलात. आई जिजाऊंच्या आयुष्यातला संघर्ष बघा, जिजाऊंच्या आयुष्यातला संघर्ष. एकीकडं भाऊ गेलाय सक्का दत्ताजी, आणि एकीकडं संभाजी दीर गेलाय. दत्ताजीसाठी जाधवांची माणसं रडतायत, आणि संभाजीसाठी भोसल्यांची माणसं रडतायत. भावाचा अंत्यविधी करायला जाधवाची माणसं आहेत आणि संभाजीचा अंत्यविधी करायला भोसल्याची माणसं आहेत. ही भोसलेची सून आहे आणि जाधवांची बहीण आहे. हिनं कुणाच्या अंत्यविधीला जायचं? कुणाच्या अंत्यविधीला जायचं? ज्याचा जेवढा संघर्ष मोठा आहे ना, जीत उतनी ही बडी होती है. आणि म्हणून त्या मातेच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेत. कोणाच्या पोटी? कसे?
जिजाऊची पुण्याई
कशी आली उपळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, हो तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व पळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व पळाला.
तो बापाचा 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 बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले या तोरण्या गडाला, तोरण बांधिले या तोरण्या गडाला. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तो बाप जय शिवाजी
भवानी. हर हर
महादेव. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, जन्मला.
तुम्हाला वाटत असेल ना, एकदा महाराजांसाठी टाळ्या वाजवा बरं, एकदा या महाराजसाठी वाजवा बरं, आता माझ्यासाठी वाजवा बरं. वाटत असेल ना शिवबा जन्माला यावा, तर एकच काम करा आई. वाटत असेल तुम्हाला शिवबासारखा पुत्र व्हावा तर एकच काम करा, ज्ञानेश्वरीचा गाथ्याचा स्पर्श होऊ द्या तुमच्या बोटाला, रामकृष्ण हरी मंत्र येऊ द्या तुमच्या ओठाला, मग आपोआप छत्रपती जन्माला येतील तुमच्या पोटाला.